या ठिकाणून गळ्याला आपण जिथून कटोरी जोडतो तिथून असा गोल आकार द्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथून सरळ ठेवायचं आहे. असं. ज्या वेळेला बिना अस्तरचा ब्लाउज असतो त्यावेळेस आपल्याला समोरच्या साईडला फोल्ड पट्टी बनवावी लागते. तर या ठिकाणी कपडा कमी पडतोय. इथं बाही तयार बाही आहे 9 इंच, तर इथं 9.5 इंच आहे, म्हणजे अर्धा इंच फक्त वरचा शिलाई मार्जिन आहे ना. आपल्याला फोल्ड पट्टीसाठी आपल्याला समोरच्या बाजूला कपडा लागेल, तर त्या ठिकाणी आपण इथे असा कपडा लावून घेणार आहोत. बघा, जो जितकी आपली फोल्ड पट्टी कमी आहे तितका आपण इथं समोरच्या बाजूला कपडा लावून घेणार आहोत. आता इथं वरच्या साईडला मी पट्टी ठेवून घेतली. आता ही पट्टी मी स्टिच करून घेते. आता इथं पट्टी स्टिच करून झालेली आहे. पट्टीला असं टाकायचं आहे आणि समोरच्या बाजूने आपल्याला वरच्या साईडला दापटीप द्यायची आहे. जी पट्टी आपण लावलेली आहे त्या पट्टीवरती एक दापटीप द्यायची आहे. आता या पट्टीला दापटीप देऊन झाल्यानंतर समोरच्या पट्टीला आपल्याला एक फोल्ड शिलाई द्यायची आहे. समोरच्या बाजूने एक फोल्ड शिलाई द्यायची. आता बघा, इथं फोल्ड शिलाई देऊन झाल्यानंतर कपडा असा फोल्ड करायचा आहे. बघा, आपली जी आपण पट्टी लावली होती ती आपली कुठंच दिसत नाही खालच्या बाजूने. आणि ते मोठ्या टाक्याची शिलाई मारायची आहे, आपल्याला हात शिलाई करणार आहोत याला नंतर. बघू शकता आपण जो कपडा लावला होता तो आपला कुठेही दिसत नाही, कुठेही जोड दिसत नाही, कारण आपण ती फोल्ड पट्टी जितकी होती तितकी कमी पडत होती तितकी आपण समोर लावून घेतली. अर्धा इंच आपला इथं शिलाई मार्जिन राहिलं. बघू शकता आपली 9 इंच बाही ही तयार बाही 9 इंच येऊन जाते स्टिचिंग केल्यानंतर. आणि बघू शकता आपली बाही ही एकदम परफेक्ट स्टिच करून झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर बिना अस्तरची बाही शिवत असाल तर तुम्ही अशी फोल्ड पट्टी समोरून लावू शकता. जेव्हा आपण बाही कटिंग करायला जातो त्यावेळेस आपली लेस पुरत नाही तर काय करायचं, अगोदर पूर्ण बाही कटिंग करून घ्यायची, लेस जी असते ब्लाऊजवरती ती काढून घ्यायची, नंतर वरच्या साईडला लेस लावून घ्यायची आहे. इथे बघा तशी बाही कटिंग होत नव्हती, मी इथली लेस काढून घेतली आणि लावली तर पूर्ण बाहीलाही लेस आलेली आहे दोन्ही पण. पाठीवरची जी फोल्ड पट्टी आहे तिला आपण प्लेट्स न पाडता सुद्धा आपण एकदम प्लेनमध्ये आपण इथं पट्टी लावून घेतलेली आहे. ती कशी आपण पट्टी घ्यायची, आपली जी पट्टी असते ती पट्टी घ्यायची आणि मोठ्या टाक्याची शिलाई घेऊन मागच्या साईडला बोट ठेवायचं आणि पट्टी अशी स्टिच करून घ्यायची आहे आणि नंतर पट्टी ही लावायची.
गळा जर खूप खोल असेल तर वरच्या साईडला एक तिरपा कट द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी मी या गळ्याची रुंदी इथं 2 इंच घेतलेली होती आणि खालची रुंदी 3 इंच घेतलेली होती. तर गोलवा आकार हा 3 इंचमध्ये डीपमध्ये दिला होता, वरच्या साईडला कमी होतं. बघू शकता किती छान असा गळा आपला आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वरच्या साईडला जितकं घेतलं त्याच्यापेक्षा जास्त खाली घ्यायचं आहे. काही वेळेस आपण कितीही छान बाही शिवली तरी अशी ती प्लेन बसत नाही, कारण कापडचा प्रॉब्लेम असतो. कपडे हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, काही कपडे प्लेन बसतात, काही बसत नाही. तर काय करायचं, वरच्या साईडला एक अशी वरून एक दापटीप द्यायची आहे. बघू शकता इथं प्लेन अशी बाही ही आपली बसलेली आहे आणि प्रेस केल्यावर आणखीनच छान दिसतो ब्लाउज. बाही खूप लांब असल्यामुळे कपडा 1 मीटर होता तरी पण कमी पडला होता, खूप साईज मोठी होती. तर या ठिकाणी बाहीला लावायला पुढची पट्टी ही जी पट्टी बनवतो या ठिकाणी कपडा कमी पडला होता. तर या ठिकाणी समोर मी इथे एक्स्ट्रा पट्टी लावलेली आहे. बघू शकता आपली पट्टी लावली तरी इथं समजत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला जर कपडा कमी पडला असेल तर फोल्ड पट्टीसाठी तुम्ही वेगळी पट्टी लावू शकता याच कलरची. ब्लाऊजला जर बटन लावायचं असेल तर बटन या ठिकाणी न लावता, इथे न लावता या ठिकाणी लावायचं आहे. तेव्हाच हा भाग इथे जर बटन लावलं तर ते पूर्ण हा भाग उचकलेला दिसतो आणि गळासुद्धा कमी जास्त होतो. आता आपल्याला समोरचे गळे दोन्ही गळे समान कसे मोजायचे, इथे बघा, इथे आपण बटन लावतो तर इथून आपला गळा, आपला काच इथे ठेवायचा आहे. आपण जिथं बटन लावतो तिथं आपला काच ठेवायचा आहे. बरोबर बघा, कटोरीपर्यंतचे दोन्ही गळे हे कटोरीचे गळे जे असतात ते आपले समान आहेत. आणि इकडे सुद्धा बघून घ्यायचं आहे, इकडे सुद्धा दोन्ही गळे हे समान आहेत. तेव्हाच तुमचा समोरचा गळा एक समान येईल आणि कटोरीसुद्धा व्यवस्थित बसेल. तयार कटोरी आपल्याला 7 इंचाची जर ठेवायची असेल तर या साईडकडून आपल्याला 3.5 इंच घ्यायचं आहे. टक्सपासून आपला जो टक्स असतो तिथून 3.5 इंच आणि काचकडच्या बाजूने सुद्धा 3.5 इंच. आता हा आपला एवढा भाग शिल्लकचा झालेला आहे, तो आपल्याला परत इकडे यामध्ये दाबायचा आहे असा. बरोबर आपल्याला 3.5 इंच ठेवायचं इथं. ड्रेस किंवा ब्लाऊजचे शिलाई बाहेर खूप सारे दोरे निघत असेल तर तुमच्याकडे पिकोची मशीन असेल तर तुम्ही पिको करायची, नाहीतर असे फोल्ड करून शिलाई मारायची. बघू शकता एकही दोरा बाहेर दिसत नाही. गळ्याच्या पायपिंगसाठी जी तुम्ही पट्टी उरेपमध्ये कटिंग करून घेता ती पट्टीला एका साईडला अगोदर फोल्ड करायचे, नंतर पट्टी जोडायची. काजी बटन करताना किंवा हुक I करताना तुमचे या ठिकाणी जे क्रॉस पट्टी असते तिथं तुमचे हुक किंवा काच यायला नको, त्याच्या बाजूला घ्यायचे आहे.
ब्लाऊजला पायपिंग करण्यासाठी प्रत्येक वेळेस शिल्लकचा कपडा राहत नाही, त्यासाठी आपल्याला सरळ पट्टीने पायपिंग बनवावी लागते. पायपिंग बनवायच्या अगोदर आपल्याला गळ्यावरती बरोबर जसा आकार करून घ्यायचा आहे तशी आपल्याला पायपिंग बनवायची त्या पद्धतीने. आता आकार दिल्यानंतर आपल्याला सरळ कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे कुठे कमी जास्त व्हायला नको. समोरचा भाग बघून घ्यायचा आहे, दोन्ही भाग बरोबर आहे का. आता एक शिलाई मारायची सरळ, ज्या ठिकाणी गोल आकार आहे त्या ठिकाणी ताणता कपडा धरायचा आहे, म्हणजे आपली पायपिंग ही पसरट होणार नाही. जिथे गोल आकार आहे तिथेच आपल्याला हे करायचं आहे. पूर्ण गळ्यावरती शिलाई मारून झाल्यानंतर पट्टीला एका साईडला फोल्ड करून सरळ शिलाई मारून घ्यायची.
शिलाई मारून
सरळ शिलाई मारून झाल्यानंतर मागच्या साईडला असं बोट ठेवून मोठ्या टाक्याची शिलाई घ्यायची, पूर्ण पट्टीवरती शिलाई मारून घ्यायची. आता ही शिलाई मारलेली पट्टी बिलकुल खेचायची नाही, जशी आपण शिलाई मारलेली आहे तशीच ती पूर्ण गळ्याला लावून टाकायची आहे. शेवटी अर्धा इंचवरती फोल्ड करून पट्टी लावून घ्यायची आहे. आता ज्या ठिकाणी गोल आकार आहे तिथेच आपल्याला कट्स मारायचे आणि शिलाई बाहेरचा जो कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा. फक्त शिलाई बाहेरचा कपडा कटिंग करायचा आहे. आता पट्टी तुमच्या साईजनुसार तुम्हाला जशी पायपिंग हवी आहे, मोठी किंवा बारीक, त्यानुसार तुम्ही पायपिंग बनवून घ्यायची आहे. पायपिंग बनवताना ज्या ठिकाणी आपण पहिली शिलाई मारली होती तिथेच आपल्याला शिलाई मारत घ्यायचं आहे. आणि बघू शकता आपण सरळ पट्टीमध्ये सुद्धा अगदी छान असे पायपिंग तयार करू शकतो.
क्रॉसपट्टी जोडताना नेहमी अशी सरळ न जोडता थोडीशी अशी तिरपी जोडायची वरती, म्हणजे काय होतं, जेव्हा आपण ब्लाउज घालतो, ब्लाउज घातल्यानंतर या बाजूला थोडंसं खाली खेचलं जातं आणि या ठिकाणी बाहीला वरती इथं झोळ पडत नाही. 7 इंचाची ही कटोरी आहे, कशी वाढवली ते बघा. हा मोंड्याचा भाग आहे, असा टाकून घ्यायचा आहे फॅब्रिकवरती. फॅब्रिक हे तिरप्या कापडामध्ये तुम्हाला कटोरी टाकायची आहे. बघा आता 7 इंचाची कटोरी आहे, त्यामध्ये तुम्हाला टक्स किती टोकचा हवा आहे त्यावरती आहे. इथं टोक घेतलेला आहे मी 2 इंचवरती, म्हणजे 1-1 इंच 2 इंच इथं टोक आणि अर्धा अर्धा इंच इथं शिलाई मार्जिन, म्हणजे टोटल 3 इंच वाढवली आहे. 7 म्हणजे 3 इंच टाकायचे झाले 10 इंच. 10 इंच रुंदी बघायची आहे कुठपर्यंत आहे ती. जर इथे 10 इंच रुंदी आहे त्याचा हाफ काढून घ्यायचा आहे 5 इंच. 5 इंचवरती एक मार्क करायचा आहे. वरच्या साईडला आपला टक्स पॉईंट घ्यायचा आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून. 40 साईजचा ब्लाउज आहे, टक्स पॉईंट येतो 10 इंच, त्यामध्ये तुम्ही 1 ते 1.5 इंच खाली यायचं आहे, म्हणजे टोटल 11 इंच. तिथून यायचं आहे 3.5 इंच खाली. 3.5 इंच खाली आल्यानंतर 3.5 इंचच्या 1 इंच 2 इंचचा टक्स घेतलेला आहे. दोन्ही बाजूंना 1-1 इंच घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंना 1-1 इंच घेतल्यानंतर हे झालं आपलं 2 इंचचा टक्स. इथे झाले आपले अर्धा अर्धा शिलाई मार्जिन. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवायची डायरेक्ट कापडावरती.
कपडा कमी असल्यामुळे कापड शिल्लक राहत नाही, तर असे छोटे छोटे तुकडे जे उरतात ते तुकडे बघून घ्यायचे आणि त्याच्या विरुद्ध दिशेने जोडायचे आहे. तर विरुद्ध दिशेने जोडायचे, त्यावरती एक दाबटीप द्यायची आहे. वरून जोडून झाल्यानंतर दाबटीप दिल्यानंतर त्याचा आकार बघायचा आहे आणि आपल्याला हुकाय पट्टीसाठी जी पट्ट्या लागत असतात त्या कट करून घ्यायच्या आहे यातूनच, किंवा तुम्ही गळ्याला तिरप्या पट्ट्यासुद्धा कट करू शकता अशा पद्धतीनं. तर इथे मला हुकाय पट्टीसाठी कमी पडत होते, तर मी इथे दोन्ही त्यांना जोड देऊन ॲडजस्ट करून घेतलं आणि अशी पट्टी जोडून घ्यायची आहे. बघू शकता इथे पट्टी तयार.
इथे 9 इंचची बाहीची उंची आहे. बाहीची उंची 9 इंच आहे आणि आपल्याला तयार बाही 9 इंच पाहिजे. त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन 1 इंच घेतलं. आपल्याला समोरच्या बाजूने फोल्ड करायसाठी 1.5 इंचाची पट्टी पाहिजे, तर आपल्याला इथं कमी पडते. तर आपण काय करणार आहोत, इथं समोरच्या साईडला अशी पट्टी लावणार आहोत एक, म्हणजे ती आतमध्ये दाबली जाईल. ती पट्टी आतमध्ये दाबल्या जाईल, आपली फोल्ड पट्टीसुद्धा तयार होईल, आपली बाहीसुद्धा तयार होऊन जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही बाही वाढवायची आहे.